नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकर दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव बीड जिल्ह्यातील पवनसूत ट्रेडिंग कंपनी सुडीफाटा येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे म्हणजे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल पवन ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे या ठिकाणी नवीन हरभरा पाच हजार सहाशे पन्नास ते पाच हजार सातशे रुपये क्विंटल या ठिकाणी हरभराला बाजारभाव मी आता नवीन आल्यास शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा